भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती राज्यभर हर्षोल्लासात साजरी केली जात आहे.
मुंबईत विधान भवन यांनी डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. मुंबईत वडाळा इथल्या कोरबे मिठागर भागात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते करण्यात आलं. भाषावार प्रांतरचनेत मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती बाबासाहेबांच्या विचारातूनच झाली असल्याचं सांगत मुंबई आणि बाबासाहेब यांचं अतूट नातं असल्याचं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. मंत्रालयात राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. पुण्यात सिम्बॉयसिस संस्थेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संग्रहालय आणि स्मारकातर्फे आयोजित कार्यक्रमात राज्यमंत्री माधुरी मिसाळ उपस्थित होत्या. उपेक्षित समाजाच्या विकासासाठी आज अनेक सरकारी योजना आहेत, त्या समाजापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत असं त्या म्हणाल्या. नागपुरात दीक्षाभूमी इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अनुयायांकडून अभिवादन करण्यात येत आहे. कामठी इथल्या ड्रॅगन पॅलेसमध्ये संचालिका ॲडव्होकेट सुलेखा कुंभारे यांनी बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पांजली वाहून अभिवादन केलं. यावेळी बुद्धवंदनाही घेण्यात आली. अकोल्यातल्या जुन्या बस स्थानक परिसरात तब्बल अठरा हजार चौरस फूट क्षेत्रफळावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पूर्णाकृती रांगोळी साकारत त्यांना अभिवादन करण्यात आलं. यासाठी दोन हजार किलो रांगोळीचा वापर करण्यात आला. पंचावन्न कला शिक्षकांनी मिळून चाळीस तासांच्या अवधीत ही रांगोळी साकारली आहे. परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. भिक्खू संघाच्या वतीनं सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली, तसंच रॅलीही काढण्यात आली. आंबेडकरी विचारांच्या विविध पुस्तकांचं आणि साहित्याचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं, तर काही ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं.